आज आपण बनवणार आहोत चवळीच्या शेंगाची भाजी. त्यासाठी मी चवळीच्या शेंगा चिरून धुवून घेतलेत. त्यासाठी लागणार मी तेल टाकलेले, कढई तापली, त्यात टाकत आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडली की आपण त्यात टाकणार आहोत चवळीच्या शेंगा. चवळीच्या शेंगा थोड्याच टाकायच्या आणि त्याच्यानंतर मग आपण त्याच्यात मसाले टाकणार. हा घरी बनवलेला काळा मसाला, मीठ, हे तेलात असं फ्राय करून घ्यायचं. तेलात ते मसाला परतला मग बाकीच्या राहिलेल्या शेंगा टाकून द्यायच्या त्याच्यात. अशा पूर्ण परतल्या की झाकून ठेवून द्यायच्या. त्यात आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट. शेंगा शिजवून घेतल्यात. शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं. थोडं शेंगा शिजण्यापुरतं आपण याच्यात पाणी टाकूया, झाकून ठेवू. ह्या झाल्या आपल्या शेंगा तयार. वास अगदी खमंग येतो.